CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
हरित क्रांतीचे जनक वसंतरावजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त नेताजी सुभाषचंद्र बोस कृषी महाविद्यालय मरखेलच्या विद्यार्थ्यांच्या वतीने वृक्षारोपण करून कृषी दिन साजरा. नेताजी सुभाषचंद्र बोस कृषी महाविद्यालय मरखेल येथील रावेच्या विद्यार्थ्यांच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाकळी येथे कृषी दिन साजरा करण्यात आला. प्रथमतः हरित क्रांतीचे जनक महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतरावजी नाईक यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमासाठी उपस्थित नेताजी सुभाषचंद्र बोस कृषी महाविद्यालयाचे प्राध्यापक गुणाले सर व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाकळी येथील मुख्याध्यापक श्री अन्नामवार सर, सहशिक्षक कोरे सर उपस्थित होते. विद्यार्थ्यांकडून कृषी दिनानिमित्त वृक्षारोपण करण्यात आले व विद्यार्थ्यांना फळे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे मार्गदर्शक नेताजी सुभाषचंद्र बोस कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य MR Mule sir व केंद्र संयोजक डॉक्टर अर्चना राठोड व प्राध्यापक AJ Gunale sir यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण जागरूकता कार्यानुभव कार्यक्रम रावे विद्यार्थी ऋषिकेश गाडेवाड, आदित्य सरोदे, आजेश पवार, मंगेश बिरादार, नरुचे प्रशांत, गणेश वाडीकर यांच्या वतीने घेण्यात आला. सिटी इंडिया न्यूजसाठी चंद्रकांत गज्जलवार वळकर, देगलूर तालुका प्रतिनिधी.